आका आणि त्यांचे सहकारी यांची नार्को टेस्ट करा, अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. आज शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता ते आष्टी नगर पंचायतसमोर माध्यमांसमोर ते बोलत होते. ते म्हणाले की आ आका आणि त्यांचे सहकारी यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी देखील मी केलेली आहे. त्यांचे म्हणणे आहे की मी अजूनही म्हणतो, आका आणि त्यांचा गँगचा माज संपलेला नाही. या उद विधानामुळे राजकीय आणि सामाजिक चर्चेला नवीन वळण आलं आहे. तसेच फरार कृष्णा आंधळे याला कुणाचाही आश्रय नाही, त्यामुळे तोही लवकरच सापडणार आहे, असं देखील आमदार सुरेश धस यांनी म्हटले आहे.
मी आका आणि त्याचे सर्व सहकारी यांची नार्को टेस्ट करायची सांगितलेली आहे. दुसरं असं आहे की दोन महिने झालं तरी कृष्णा आंधळे अजून फरार आहे आणि अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये जे आरोपी होते ते कर्नाटकमध्ये पकडलेले आहेत आणि ते कृष्णा आंधळेचे मित्र आहेत. म्हणजे मी अजूनही म्हणतो की ह्या आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही. आता अजूनही तो मुलगा मोहिते अनकॉन्शियस आहे, त्याच्यामुळं त्याच्यावरती थ्री ट्वेंटी सिक्स जी केलेली आहे एस पीनी ती तीनशे सव्वीसच्या ऐवजी तीनशे सात म्हणजे एकशे नऊ हे लवकरात लवकर करावी, म्हणजे हे लोक आतमध्ये राहतील.
दोन महिने झाले कृष्णा आंधळे फरार आहे.
तो फरार आहे याचं कारण त्याला कोणाचंही स्वारस्य नाही अशा प्रकारचे रिपोर्ट पोलीसकडनं येत आहेत. पण सापडेल असं आमचं मत आहे की फार दिवस काय राहील असं वाटत नाही.